गेली जवळजवळ पंचवीस वर्ष आपल्या अतिशय विकृत आणि भडकाऊ विधानांनी महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्राच्या जनतेला चिडवण्याचं काम करणाऱ्या abu asim azmi यांनी आणखी एक प्रक्षोभक विधान केलंय. यावेळी ते औरंगजेबाबद्दल बोललेत. औरंगजेब हा काही क्रूर शासक वगैरे नव्हता, त्यानं स्वतः मंदिरं बांधलेली आहेत असं विधान अबू आझमी यांनी दोनच दिवसापूर्वी केले. छावा चित्रपट येऊन गेल्यानंतर चित्रपटातली दृश्य आणि तो सगळा इतिहास बघून मराठी माणसाचं मन दुःखानं हेलावलेलं असताना अशा प्रकारची विधानं करून मराठी माणसांच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम अबू आझमी सातत्यानं करत आहे. त्यामुळे अशा व्यक्तीला त्याची प्रतिक्रिया विचारायला जाणं म्हणजेच मुळात लोकांच्यात फूट पाडण्याची तजवीज करण्यासारखं आहे. त्यामुळे त्याच्या विधानांकडे दुर्लक्ष करायला हवं. अबू आझमींना मागच्या वीस पंचवीस वर्षात आपण बघितलेलं आहे, पण आज आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगतोय अबू आझमीचा सगळा इतिहास. अगदी आझमगडला अबू आझमीच्या जन्मापासून तो महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या राजकारणात स्थिरस्थावर होण्यापर्यंत म्हणजे आजच्या दोन हजार पंचवीस पर्यंतचा इतिहास आजच्या या व्हिडिओमध्ये. अबू आझमी हा मूळचा उत्तर प्रदेशातल्या आझमगडचा. आझमगड जवळच्या मंजीरपट्टी नावाच्या गावात आठ ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्नला हाजी नियाज अहमद याच्या घरी अबू आझमी याचा जन्म झाला. अबू आझमीच्या वडिलांचा म्हणजे नियाज हाजी अहमद यांचा पारंपरिक एम्ब्रॉयडरीचा व्यवसाय होता. आझमगडमध्ये अनेक लोक हा व्यवसाय करतात. शिक्षणाबरोबरच अबू आझमी लहानपणी त्याच्या वडिलांना कामात मदत करू लागला. तो लहानपणापासूनच थोडा बंडखोर आणि हट्टी स्वभावाचा होता. वयाच्या अठराव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यानं आझमगडच्या मुस्लिम कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पण तिथं प्रवेश घेत असताना पुढच्या काही वर्षातच त्याला त्याच्या वडिलांच्या बरोबर व्यवसायासाठी मुंबईला जावं लागलं आणि अबू आझमी देखील मग वडिलांच्या बरोबर मुंबईलाच राहू लागले. सुरुवातीच्या काळात मुंबईमधल्या भिंडी बाजार या भागात अबू आझमीचा आणि त्याच्या वडिलांचा एम्ब्रॉयडरीचा व्यवसाय होता. तिथं त्यांचं दुकान होतं. तिथं बसून ते एम्ब्रॉयडरीचं काम करायचे. काही काळानंतर त्यानं वडिलांच्या बरोबर करायचं आपलं काम थांबवलं आणि एक स्वतःची एजन्सी सुरू केली, जी एजन्सी मुंबईतल्या आणि भारतातल्या अनेक तरुणांना आखाती देशांमध्ये म्हणजे अरब कंट्रीजमध्ये नोकरीसाठी संधी मिळवून द्यायची आणि तिकडं त्यांची जायची राहायची व्यवस्था करायची. या व्यवसायामुळे अबू आझमींना आर्थिकदृष्ट्या मदत मिळाली आणि अबू आझमी पैशाच्या बाबतीत थोडा श्रीमंत झाला. त्यामुळे तो आता हळूहळू समाजकार्यात भाग घेऊ लागला. त्यातच सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पडल्यामुळे भारतभर आणि मुंबईमध्ये ज्या दंगली उसळल्या त्या दंगलीनंतर अबू आझमी आपल्या काही तरुणांना सोबत घेऊन शरद पवारांना जाऊन भेटला. शरद पवारांना त्यानं सांगितलं की मुंबईत शांतता प्रस्थापित करण्यासाठी, कायद्याचं राज्य आणण्यासाठी आम्हाला मदत करा. तेव्हा शरद पवारांनी त्याला मदत केली आणि त्यानंतर अबू आझमीच्या मते त्याने मुंबईमध्ये अनेक प्रांतांमध्ये स्वतः जाऊन दंगली शांत करायचं काम केलं. त्यानंतर पुढच्या दोन तीन महिन्यातच या बाबरी मशिदीच्या पतनाचा बदला म्हणून दाऊद इब्राहिम आणि त्याच्या गँगनं मुंबईत सिरियल बॉम्ब ब्लास्ट केले. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत अनेक ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट झाले. या बॉम्ब ब्लास्टसाठी जे अनेक दहशतवादी त्यांच्या ट्रेनिंगसाठी पाकिस्तानात कराचीला गेले होते त्यांना पाकिस्तानचा व्हिसा आणि पाकिस्तानची तिकीटं मिळवून देण्याचं काम याच अबू आझमींच्या एजन्सीनं केलं होतं. हे मुंबई पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचनं त्यांना अटक केली आणि जवळजवळ पुढचे एक वर्ष पंधरा दिवस एवढ्या काळासाठी अबू आझमी यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. अबू आझमी म्हणाले की मी अनेकांना पैसे घेऊन तिकीट देण्याचं काम करतो, त्याचप्रमाणे मी या लोकांना देखील तिकीट मिळवून दिली. त्यांचा तिकडे जाण्याचा उद्देश काय, पाकिस्तानात जाऊन ते काय करणार होते याबद्दल मी काहीच माहिती घेतली नव्हती. सुप्रीम कोर्टानं ही गोष्ट मान्य केली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अबू आझमींना जामीन मिळाला. एकोणीसशे शहाण्णव साली याच मुंबई बॉम्बस्फोटाच्या खटल्यातून अबू आझमी निर्दोष मुक्त झाले. अबू आझमी म्हणतात की त्यांच्या तुरुंगातल्या एक वर्षाच्या काळात त्यांनी असा निश्चय केला की उरलेलं आयुष्य मुस्लिम तरुणांना त्यांचं उत्थान करण्यासाठी आणि त्यांना दारिद्र्य रेषेतून बाहेर काढण्यासाठी आपण घालवायचं. त्याच काळात जनता दलाचे खासदार राज बब्बर यांनी अबू आझमींची भेट करून दिली समाजवादी पार्टीचे नेते मुलायम सिंग यादव यांच्याबरोबर. मुलायम सिंग यादव यांनी नवीनच अशा समाजवादी पार्टीची स्थापना काहीच वर्षापूर्वी केली होती, त्यामुळं त्यांना नवीन तडफदार लोकांची गरज होती. मुलायम सिंग यादव यांचं काही दिवसातच या अबू आझमींशी सूत जुळलं आणि एकोणीसशे पंच्याण्णव सालीच मुलायम सिंगांनी अबू आझमींना समाजवादी पक्षाच्या महाराष्ट्र विभागाचं प्रमुख करून टाकलं. पण अबू आझमींचा कारभार एकतंत्री होता. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत उमरखेडी, नागपाडा आणि भिवंडी अशा तीन मतदारसंघातून निवडून आलेले समाजवादी पार्टीचे तीन आमदार अबू आझमींच्या त्रासाला कंटाळून समाजवादी पार्टी सोडून गेले. पण तरीही मुलायमसिंग यादव यांनी त्यांचीच पाठराखण केली. मुलायमसिंग यादव यांच्या समाजवादी पार्टीचे एक बडे नेते असलेल्या अमर सिंग यांचे अबू आझमींशी अत्यंत निकटचे संबंध होते. अमर सिंग यांचे अनेक बॉलिवूडमधल्या कलाकारांशी देखील जवळचे संबंध होते. अबू आझमी समाजवादी पार्टीसाठी फंड्स मिळवून देण्याचं काम करायचे. मुंबईतून अनेक लोकांच्याकडून अबू आझमी समाजवादी पार्टीला पैसा मिळवून द्यायचे. त्यामुळं अबू आझमींना जवळ घेऊन चालणं ही समाजवादी पक्षाची गरज होती असंही लक्षात येतं.
त्यातूनच दोन हजार दोन साली समाजवादी पक्षाने अबू आझमींना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवले. आतापर्यंत अबू आझमी कधीही साधे आमदार देखील झालेले नव्हते, पण अबू आझमींना डायरेक्ट समाजवादी पार्टीनं राज्यसभेवर खासदार केलं. त्यानंतर देखील त्यांनी विधानसभा लढवायचा प्रयत्न केला. दोन हजार चार साली शिवसेनेच्या योगेश पाटलांनी त्यांचा विधानसभेला पराभव केला. परत दोन हजार नऊच्या लोकसभेत काँग्रेसच्या गुरुदास कामत यांनी त्यांचा पराभव केला. पण दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र अबू आझमी मानखुर्द शिवाजीनगर आणि भिवंडी अशा दोन मतदारसंघातून निवडणूक लढले आणि त्यांनी दोन्हीकडून विजय मिळवला. कारण तोपर्यंत अबू आझमी एक कट्टर मुस्लिम नेता अशी त्यांची प्रतिमा तयारच झाली होती. दोन हजार सहा साली भिवंडीमधल्या जमावानं दोन पोलिसांची हत्या केली होती. या दोन पोलिसांच्या हत्येला देखील अबू आझमी यांचंच भाषण जबाबदार होतं असं अनेकांचं म्हणणं आहे. दोन हजार नऊ साली महाराष्ट्राच्या विधानसभेत हिंदीतून शपथ घेतल्याच्या कारणावरून मनसेचे आमदार अबू आझमींच्या अंगावर धावून गेले होते. पुढे प्रत्येक वेळी मग त्यांनी अशा प्रकारची प्रक्षोभक विधानं करणं चालूच ठेवलं. दोन हजार बाराला बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात त्यांनी भडकाऊ भाषण केलं. दोन हजार चौदाला एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले की बलात्कार हा फक्त पुरुषाचा गुन्हा नसून त्याला स्त्री देखील जबाबदार आहे, त्यामुळे स्त्रियांना देखील फासावर लटकवलं पाहिजे, कारण इस्लामचा असाच नियम आहे. अशा प्रकारची बेजबाबदार आणि भडकाऊ भाषणं करणे ही अबू आझमींची जुनी सवयच होऊन बसली आहे. दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत सलग आतापर्यंत ते मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळं त्यांनाही एक विश्वास झाला आहे की आपण कुठल्याही प्रकारचं विधायक काम करो की न करो, पण प्रक्षोभक विधानं करून आणि मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करून आपण मुस्लिम मतं कायम घेऊ शकतो आणि निवडून येऊ शकतो. पोट भरायला मुंबईत आलेला एक साधा कामगार ते मुंबईतल्या मुस्लिम लोकांचा आणि त्यातही परप्रांतीय मुस्लिम लोकांचा एक नेता, त्यानंतर मुंबईच्या दंगलीतला एक गुन्हेगार ते महाराष्ट्राच्या विधानसभेत बसणारा एक आमदार आणि राज्यसभेतला एक खासदार, इथंपर्यंत अबू आझमींनी आतापर्यंत प्रवास केलाय. त्यांचं संपूर्ण वर्तन आणि त्यांचे भाषण हे नेहमी भडकाऊ स्वरूपाचंच असतं. त्यामुळे अशा माणसाला कोणत्याही प्रतिक्रिया विचारणं हे मुळात वादाला ठिणगी टाकण्याचं काम आहे. महाराष्ट्रात इतर अनेक महत्त्वाचे ज्वलंत प्रश्न असताना अबू आझमींना कुठल्याही गोष्टीची प्रतिक्रिया विचारून महाराष्ट्रातलं वातावरण चिघळवू नये. अबू आझमींचा संपूर्ण इतिहास आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला अबू आझमींच्याबद्दल काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये लिहा. हा माणूस कसा आहे, या माणसाचा इतिहास, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती असलेल्या इतर काही गोष्टी असतील तर त्या देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता. व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ अबू आझमींचा जरी असला तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.